आषाढी एकादशी कधी आहे जाणून घ्या मुहूर्त, शुभ योग आणि पूजाविधी. जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशी कधी आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. आषाढी एकादशी कधी आहे जाणून घ्या, व्रताचे महात्म्य, तिथीचे महत्त्व आणि काही मान्यता. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. भारतीय परंपरेत देवशयनी एकादशीचे महत्त्व आणि महात्म्य विशेष आहे. जाणून घ्या त्याबद्दलची माहिती. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते. विष्णूची अत्यंत प्रिय तिथी अशी तिची प्रसिद्धी आहे. प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालविणे हा या दिवशीचा विशेष आहे. वटपौर्णिमा म्हणजेच ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागतात. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा शयनी एकादशी म्हणतात. या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून शयनी असे नाव पडले. वर्षभरात चोवीस एकादशांमध्ये या एकादशीचे एक महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. एकावर एक अकरा म्हणजे एकादशी. याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे याचा उद्देश आहे. लक्ष इकडे तिकडे न जाता भगवंताकडे राहावे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढी ईश्वर चिंतन करावे असे शास्त्र सांगते. आषाढी एकादशीस चातुर्मासारंभ होत असल्याने या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेम सुरू करतात. पंढरपूरची वारी. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख आहे. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्र नाश न पावणारी आहे. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांचा दरवर्षी शिरस्ता. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. त्यांच्या नामाविना त्यांचे कोणतेही कर्म होत नसते. अशा भगवत भक्त असलेल्या वारकऱ्यांचा महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. यंदा कधी आहे देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी, त्याबद्दलची माहिती ऐकू. सन दोन हजार चोवीसमध्ये बुधवार सतरा जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी आहे. काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभ एकादशी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात. पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्हीही देवांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्हीही देवांचे भक्त उपवास करतात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात व त्यात लहान थोर सहभागी होतात. या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल भक्तीचा तर नुसता सुकाळ असतो. विठ्ठल दर्शनाने पायवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जीवलग भेटावा असे समाधान मिळते. आषाढ महिन्यात सुरू झालेली देवांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय हरी विठ्ठल.